नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवकल्ले दोन हजार पाचशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सहाशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंधरा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवकल्ली दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सहाशे, कमाल दर आहे सहा हजार एकशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे सत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकल्ली तीन हजार आठशे सात क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पन्नास, कमाल दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. अवकल्ली पाचशे अठरा क्विंटल, किमान दर आहे पाच हजार तीनशे, कमाल दर आहे सहा हजार सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार.